नमस्कार मंडळी, Shruja Arts चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर तुम्ही बघू शकता की खूप वारा आलेला आहे आणि आता मे महिना संपत आला. तर आई बोलली की आता वारा आला तर आंबे पडले तर घेऊन ये, म्हणजे त्याचं ते साठ बनवेल. मग जाऊयात आपण जरा तिथे, आई बोलते तर. मग आई काय करू?
आंबे घेऊन ये.
<laughs> तर आंबे घेऊन येऊयात आपण. आईने आताच ते दोन तीन आंबे पडले ते झेलून आणलेले आहेत. आता आपण जाऊयात धानासोबत, ठीक आहे? हा, पिशवी उडत गेली पार तिकडं. चला माझ्यासोबत.
पण पाऊस तरी काय नाही.
हो, भिजली तरी काय नाही, मोबाईल आहे फक्त माझा, तो पण भिजला तर गेली मग वाट घेते. चला तर आपल्याला साथ देते धनश्री बुरटे. आणि हे तुम्ही बघू शकता इथे आमच्या गावचा मस्तपैकी व्ह्यू. ओके, तर आपण जाऊयात. धना, ही आहे धना जी आपल्यासोबत येणार आहे. बाबा कुठे चालू आहे? लेटी खाली. कुठून आलात?
वाडगुडवाडीत ना.
हळदी कुंकूला गेलात काय?
घर घरभरणी घरभरणी.
घरभरणीला. काकी तिथे बसले.
ए श्रुती, थांब अगोदर.
बोल. बापरे,
इकडे ये.
मला मी मी उडून जायची फार.
सांग तू टीव्ही लावून बसले थांब श्रुती, मी ठेवून येते.
हा ठेव. तुम्ही काय करताय?
मी बसली बघ कशी ती.
काकी फाटी गोळा करतायत.
श्रुती, तिकडे जाऊ नको.
बघाल की किती वारा सुटलाय.
ए हा उतर पडलाय तो.
घेतो हातात, नाही तर काय.
नाही आणलेलं म्हणते.
आई बोलती. वाऱ्यानंतर सगळे आता इथे आलेत, बसले तिथं सगळी.
पोरांना काय केला म्हणून.
आता जातो परत आंब्यांना.
ए पिशवी घे.
अशा प्रकारे पुन्हा आम्ही एकदा आमच्या प्रवासाला निघालेले आहोत आणि जातो आता शोधतो. थोडा वारा भाय गेली असते आता शाप. हो, तुम्हाला दिसेल की ते आंबे पडलेत, तेच आंबे आपण उचलूयात मस्तपैकी. आता हा पण एक छोटूसा छोटूसा कॉकशेल पण चांगला लागतो. आपल्याला मदत करते. वा मज्जा.
आण ना पुढं, पिशवी घेऊन ये.
चला पिशवी घेऊन.
हॅपी किड, एकदम हॅपी किड. तर इकडून कुठे जायचं आपल्याला?
जाऊ कुठेतरी यायला.
<laughs> आम्ही उंडकतो आज वाऱ्याच्या दिवशी.
बस झाले तुला?
नाही नाही अजून पाहिजेत ना.
तिथून जा, आतमधले उचल. ते बघ तिकडे भरपूर पडलेत. मी वर ते बघ तिथनं जागा आहे.
कुठनं आतमध्ये जाऊ? तू जा आतमध्ये, मी नाही जात.
अशी पकड, मी वरचे घेऊन येते.
कुठलं वरचे?
हिरवीवाले दे तुला, आतमधले देते. तिथे ओपन
सौदा सौदा घे आता इकडं.
कसं देणार?
कसं कसं देणार? इकडं ठेवा आता, तिकडं टाक.
एक उघड.
आंबे आंबे, या आंबे काय घेऊन काय फायदा नाही, कारण की या आंब्याचा आई साठ बनवणार आहे. असे तर खायला काय भेटणार नाहीत ते. वा,
त्या आंब्याखाली ते पडलाय का बघूया.
चला आता त्या आंब्याखाली पिशवी घेऊन चल.
माझ्या काटे.
काठी बघ इथं आहे तुझी. चला पुढच्या प्रवासाला. सो गाईज, येत आहे का आमच्या गावी मज्जा करायला? तर या दापोलीत, करंजाई गावात आहे की नाही? <laughs> आणि आपल्याला गाईड करताय धनश्री बोरटे उर्फ धना. धनश्री तिला कोण बोलतच नाही. बाय. आपण आपण आंब्याच्या झाडाखाली आलेलो आहोत. वादळ वारा आलेल्याचा एक चांगला परिणाम झाला की आम्हाला आंबे पडलेले भेटले. की आम्ही किती आंबे घेतलेले आहेत आणि आता ती तिकडे जमवते अजून. आपण इकडची साईड साईडची एक एक आंबे उचलत नेऊ. वा, धना आपल्याला टाकून गेलेली आहे. कुठं ती नाहीशी झाली काय दिसत पण नाही मला ते आता कुठे गेली ती. मी तो काय तो आंब्याचा ट्रेंड करत होती एक वन लववाला. आता मी फोटो काढलेला आहे मस्तपैकी आणि आपली पिशवी बऱ्यापैकी एकदम फुल झालेली आहे. गरज नाही अजून घ्यायची, पण तरी पण लागला तर घ्यायला पाहिजे ना, इथं भेटत नाही. बघू बघू आता इथून तर मला धरणात जायची इच्छा आहे. आता ही पोरगी मला घेऊन जाते की नाही मला माहिती नाही. आधीच लय वारा आहे आणि पिशवी भरलेली आहे मस्तपैकी दोघींची पण. पहिले काम करतो की पिशवी घेतो आणि आम्ही आता ठेवून येतो घरी आणि मग मस्त आहे की धरणावर मज्जा शेरीत म्हणजे शेरीत येते. इकडे तुम्हाला दिसेल गावचा डॉन. ह्या पोरीला ना ह्या पोरीला सगळे रस्ते माहिती आहेत. आता सगळे म्हणजे तुम्ही कुठे पण तिला डोंगरावर बिंगरावर कोसावर कुठं पण नाही, तिला गावचे सगळे रस्ते माहिती आहेत. म्हणून एक मुलगी गाईड म्हणून बेस्ट आहे. कुठं मोठ्या माणसाची गरज नाही लागत है ना. तुम्ही आमचे जुने ब्लॉग बघितले नसेल तर बघा, करवंदाचे बिरवंदाचे, मग तुम्हाला कळेल की आम्ही हिला गाईड का बोलतो.
चल जाऊया.
आणि ते तर दोन वर्ष आधीचे ब्लॉग आहेत, मग हे तर काय बघायलाच नको. ऐक, आपण आता घरी जाऊयात, हे ठेवूयात आणि शेरीत जाऊयात. लय टाईम झाला, तुम्हाला लय टांग देतेस आणि आता जायचंच जायचं. कधीच्या काळात आलोय आणि आज जरी पाऊस आला तर भिजू शकतो आपण मस्तपैकी बिंदास.
आंघोळ नाही केली.
<laughs> ठीक आहे, चालता. चला ठेवूयात, चल बस झाले. मला कुठे नेणारच आता?
शेतीत.
शेरीत. ओके, जाऊयात आपण शेरीत. शेरीत जास्त पाणी नसेल ना? मग काय पाण्यात जाऊ शकतो?
नाही तसं जास्त, पण एवढा पण नाही, थोडंसंच पाणी,
तुला पाण्यात जाता येतं काय?
थोडंसं आहे तिथंच जायचं, जास्त तिथं जायचं नाही.
ठीक आहे, मी तुम्हाला आमच्या इकडची शेरी दाखवते, तुम्हाला खरंच खूप आवडेल. लाईक नदी बिदी प्रेम आहे रे, पण शेरी अपरंपार प्रेम. <laughs> जा. आई ऑलरेडी सोलते हे घे.
हिरवं पीक आहेत ना,
हा, अर्धी पिकं आहेत अर्धे कच्चे आहेत बघ.
कच्च्याचे सोलता असं उसरी घाला.
तू काय करते, ह्यांची उसरी घालतेस?
उसरी
लोणचं का नाही बनवणार?
कसला पडलेले आंब्यांचा अलगद हवं ते. ते आता हे कलबावचं अलगद येतील तेव्हा बघीन लोंगचा घालीन.
हम्म.
पडलेले आंब्याचा लोणचा नाही होत बाई.
तर आता आपण आज बघूयात की आपण किती झेलून आणलेत आणि त्याच्यानंतर मग ह्यांचा आई आता कच्च्या आंब्यांचं उसरी बनवेल आणि बाकीच्यांचं साठ बनवेल. बाय, मज्जा.
ठेचल्याचे आंब्याचा ना, ठेचल्याचे आंब्याचं त्याचं ताट बनवायचा.
<laughs> तर काय तर मज्जा. आमचा हा झालेला आहे. आता आम्ही जरा फिरून येतो, दारासोबत फिरून येते जरा, इकडे तिकडे जाऊन येते. तर हा आपला घराचा बाहेरचा एंट्रन्स, हे घराच्या साईडचं, घराच्या समोरचा व्ह्यू. आणि हा आहे आपला आंब्याचं झाड. एकदम इकडं वरती वादळ आला, आंब्याचा पडला तर काय बघायलाच नको इकडं.
ते किती चांगलं बाबा आंब
तिकडचे खालचे.
ते पिकतील.
हो, मग पिक पिकणारे ठेव.
हा नाही, हा कच्चा नाही पिकणार असतील.
निघूयात. ए धना चल. आता इथे मेन रस्त्याला आलेलो आहोत. इथे तुम्ही बघाल करंजाई नंबर दोन, त्याचा रस्ता इकडून इकडून असं स्ट्रेट गेला, राईट गेला की आमचं घर येतं, हिचं पण घर येतं. आणि आता आपण जातोय पुढे रामानेवाडी साईडला.
इकडं
नाही तिकडे जातो. शेरीत जायचा रस्ता चेंज झाला काय?
शेरी इकडे आणि तो कातळ आपण जातो तो.
चुकली मी, चुकली. हा मग शेरीत जायचं आता. आणि कातल दुसरा आहे, सॉरी I my mistake. तर आपण जातोय शेरीत. हे कातल केला की स्ट्रेट स्ट्रेट चालत जायचंय, पण हा आता रस्ता एक इकडे जातोय, इकडे जातोय. कुठे जायचा
दोघांपैकी कोणत्या पण.
तुला काय वाटतं?
इकडून जाऊया सावली,
कुठून पण चल, शॉर्टकट नाही चल, फक्त
चल इकडून.
उन्हातून. चला जाऊयात आपण इथनं. जोरात काय वाटलं ना की आम्ही कसं चढलो, इथून तुम्ही दिसेल किती उतार आहे. लय उतार आहे का? चढ चढ अजून किती लांब आहे?
अजून भरपूर.
Decision no back. इकडचा रस्ता संपून आता आपण इथे आलेलो आहे आणि इथे तुम्हाला दिसेल इथे पूर्ण दगडांची चिऱ्यांची खाण आहे. इथून चिरं बनतात. हा वा, इथे तुम्हाला दिसेल पूर्ण एकदम इथून जे चिरे बनतात त्यांच्या मदत होते घर बांधायला. भारी ना, केवढी मोठी खाण आहे पूर्ण एकदम. इकडं माणूस कळणार पण नाही एकटा आलेला हरवल कधी. ताईचा फोन आलाय, ती ताईशी बोलते. आणि इथे आपण तिकडे होतो, आपण तिकडून आता मस्तपैकी असे चालत आलेलो आहोत आणि आता आपण जातोय धरणाच्या जवळ. इथे तुम्हाला माणसं इथे राहायची तेव्हा इथे झोपडी बनवून राहायचे, घर बनवायचे आणि इथेच राहून कामं करायचे इकडची. आता ही असेल, वाव. तिकडे आता आपण इथून खाली उतरूयात आणि मग तिकडे पूर्ण पुढे धरण बघूयात. इकडून शाप कोसळली तर गेली. सावकाश काठीचा उपयोग आता कळलेला आहे. सावकाश सावकाश उतरायचा आणि त्या दिशेला तुम्हाला धरण दिसेल. इथून मी पहिले उतरते, नाहीतर मग इकडून काय मी पडली तर काय बघायलाच नको. वाव, तेव्हा कसलं भारी वाटतंय यार. तिच्या शहरीत आलेलो आहे. इथूनच आमच्या घरी जे पाणी येतं त्याचा पुरवठा इथून होतो. भारी, बेस्ट बेस्ट एकदम मस्त वाटतंय. हा बघा धरण, ही आहे शेरी. मस्त छोटी छोटी फुलं यार. पाय कशाला दिलास त्यांच्यावर तू? इथून जी सुरू होते ती एकदम लांबपर्यंत मस्त. ही मी. <laughs> तर आपण इथे आलो आणि बसलोय. भीती पण वाटते, पण असं वाटतं ना किती भारी वाटतं इथे आल्यावर. मस्त की बसलोय आम्ही इथे. आम्ही आराम करतो, बघू शकतो आणि परत पावसाला काय झालं काय माहिती, काळोख केला नाही तर निघायला पाहिजे. तर इथे जरा काहीतरीच घाणा अवस्थेमध्ये झाली आहे.
ये असं वाटतं ना एकदम भारी. बसले अशीच तिथं. थोडा वेळ इथे टाइमपास करू आणि मग निघून जाऊ. आणि तर अशाच प्रकारे शेरीतली व्हिडिओ इथेच संपते. आणि जर तुम्हाला आमच्या आजच्या दिवसाची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि Shruja चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. बाय.